जय महाराष्ट्र मित्रांनो, महिलांनो सिलेंडर खाली टिकलीचं पॅकेट नक्की ठेवा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, सिलेंडर खाली टिकलीचं पॅकेट कशासाठी? तर मित्रांनो, यामुळे मोठ्या समस्यांवर उपाय होऊ शकतो आणि याचे परिणाम पाहून तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर देखील विश्वास बसणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सिलेंडर खाली टिकलीचं पॅकेट ठेवल्याने कोणकोणत्या समस्यांवर उपाय होऊ शकतो त्याविषयीची सविस्तर अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. बहुतांश घरांमध्ये सिलेंडरचा वापर जेवण तयार करण्यासाठी केला जातो. बहुतांश घरामध्ये शेगडीजवळ हा सिलेंडर ठेवण्यात येतो. हा सिलेंडर लोखंडापासून तयार केलेला असतो, ज्यामुळे तो वजनाला फारच जड असतो. स्वयंपाकघरामध्ये सिलेंडर ज्या ठिकाणी ठेवला जातो त्या ठिकाणी गंजाचे डाग तयार होतात. डाग कुठेच चांगले दिसत नाहीत, कपड्यावर असो अथवा किचनच्या टाइल्सवर दिसायला हे खूपच घाण दिसतात. पण त्यातही किचनमधील सिलेंडरचे डाग लादीवर उमटले तर लादीची चमक अधिक खराब होते. किचनच्या लादीचा रंग जर पांढरा असेल आणि यावर जर डाग पडले तर ते अधिक उठून दिसतात. तसंच सिलेंडर ज्या भागात ठेवला जातो तिथेही डाग उमटलेले असतात. मग अशा वेळी जर स्वच्छता करायची असेल आणि सिलेंडरचे डाग घालवायचे असतील तर मात्र खूप विचार करावा लागतो. पण आता तुम्हाला डोकं खाजवावं लागणार नाही. तर किचनमध्ये सिलेंडरचे डाग घालवण्यासाठी तुम्ही सोप्या हॅक्सचा वापर करू शकता. या दरम्यान गृहिणींसाठी आम्ही एक जुगाड घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये तुम्हाला सिलेंडर खाली टिकलीचं पाकिट लावायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, सिलेंडर टिकली कशाला? तर मित्रांनो, हा जुगाड तुमच्या दैनंदिन जीवनातील मोठ्या समस्येवर मात करणार आहे. तुम्ही देखील पाहून अवाक व्हाल. तुम्ही सिलेंडर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी टिकलीच्या पाकिटाचा वापर करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला टिकलीचं जुनं जे तुम्ही वापरत नाही असं पॅकेट घ्यायचं आहे. त्यावरच्या टिकल्या काढून घेतल्या तरी चालतील. त्यानंतर हे रिकामं पाकिट तुम्ही सिलेंडरच्या खाली ठेवून सिलेंडर सहजपणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सरकवून नेऊ शकता. त्यामुळे टाइल्सवर रेघोट्या पडणार नाहीत आणि सिलेंडर सरकवून नेणं अतिशय सोपं होऊ शकेल. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा आणि त्याचा परिणाम आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.